गुड इव्हनिंग, मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल, 3री 4थी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेच्या उपयुक्त असा घटक किंवा विषय मराठी हा विषय अभ्यासत आहोत. त्यामध्ये घटक आहे मराठी उतारा. उतारा क्रमांक 119 आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, 3री 4थी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजचा उतारा क्रमांक 119 अभ्यासण्याच्या अगोदर आपण सर्वप्रथम काय करू, उतारा वाचन करून त्यांचे प्रश्न वाचन करण्यापेक्षा अगोदर प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन करू आणि मग उतारा वाचन करू. त्यामुळे काय होईल की जेव्हा आपण उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस काय होतं की नेमकं या उतार्यावरती काय प्रश्न विचारले आहेत हे प्रश्न अगोदर वाचन करून उतारा वाचनाकडे गेल्यामुळे आपल्या लक्षात येतं की आपल्याला नेमकं या उतार्यातून काय शोधायचं आहे, कोणते प्रश्न विचारलेले आहेत, त्यांची उत्तरं काय शोधायचे आहेत, मग ते आपल्या लक्षात येईल. त्यामुळे अगोदर आपण काय करू, उतारा आणि त्याखालील त्यांचे 5 प्रश्न, म्हणजे उतार्याखालील जे 5 प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांचे जे पर्याय आहेत त्यांचं वाचन करू आणि मग उतारा वाचनाकडे जाऊ. तर चला आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न काय आपल्यासाठी पाहूया. प्रत्येक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहूया आपण या उतार्याखाली. पहिला प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो, खेडूतांनी पोलिसांना बोलावले कारण? ए, त्या माणसाने महागडा सूट परिधान केला होता. बी, तो भिजलेला होता. सी, तो मेला असता. डी, त्यांना त्याची ओळख पटेना. पा, खेडूतांनी म्हणजे खेड्यातील लोकांनी पोलिसांना का बोलावले, त्याचं कारण काय होतं की त्या माणसाने महागडा सूट परिधान केला होता, तो भिजलेला होता, तो मेला असता, त्यांना त्याची ओळख पटेना. प्रश्न क्रमांक 2 काय आहे पाहू आपण. हा 2013 इसवी सन 2013च्या नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये आलेला उतारा आहे. प्रश्न क्रमांक 2, पोलिसांनी हे शोधून काढण्यासाठी त्या माणसाला रुग्णालयात नेले का?
ए, त्याला काही अंतर्गत जखम झाली आहे की? बी, त्याला काही मानसशास्त्रीय समस्यापासून त्रास होत आहे का? सी, हरवलेल्या माणसाचा शोध लोक रुग्णालयात घेत आहेत का? डी, त्याला फुकट अन्न आणि बिछाना मिळेल का? हे चार पर्याय. प्रश्न क्रमांक 3 का आहे? वरील उतार्यातील शीघ्र फोन सेवा या शब्दाचा अर्थ आहे. शीघ्र फोन सेवा या शब्दाचा अर्थ आहे ए, संगणकावरील संकेतस्थळ, बी, तातडीच्या संपर्कासाठी थेट फोन करण्याची सुविधा, सी, ईमेल ID आणि डी आहे भ्रमणध्वनी क्रमांक. वरील उतार्यात जो शीघ्र फोन सेवा हा शब्द आलेला आहे, त्या शब्दाचा अर्थ काय आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? प्रश्न क्रमांक 4, सिद्धहस्त शब्दाचा अर्थ आहे ए, उत्तम प्रशिक्षित व सुशिक्षित, बी, एखादी उपलब्धी, सी, एखादे काम पूर्ण करणे, डी, सहाय्यक. डी, सहाय्यक. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, या उतार्यातील प्रस्थापित करता आली नाही या पदबंधाच्या जास्तीत जास्त जवळचा अर्थ पुढीलपैकी कोणत्या वाक्यातून व्यक्त होतो? या उतार्यातील प्रस्थापित करता आली नाही या पदबंधाच्या जास्तीत जास्त जवळचा अर्थ पुढीलपैकी कोणत्या वाक्यातून व्यक्त होतो? ए, छायाचित्रकाराला सुप्रसिद्ध नायक कलाकाराच्या जवळ पोचता आले नाही. बी, गुप्तचर संस्थेला त्या रहस्याच्या जवळ पोचता आले नाही. सी, आपापसातील मतभेदामुळे मित्र परस्पराच्या जवळ पोचू शकले नाहीत. डी, प्रत्येकाने त्याला फसवले होते म्हणून त्याने कोणाशी जास्त घसट न करण्याचे ठरवले. हे 5 प्रश्न आणि त्या प्रश्नाखालील प्रत्येकी 4-4 पर्यायाचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतार्याकडे जाऊ, उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला या 5 प्रश्नातील बरेच प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला उतारा वाचन करतेवेळी मिळतील. जवळपास सर्वच प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. उतारा काय आहे पहा. एके दिवशी काही खेडूतांनी समुद्र किनाऱ्यावर एक माणूस उभा असलेला पाहिला. खेडूत म्हणजे खेड्यातील लोक, त्यांच्या गावाला लागून समुद्रकिनारा असेल. मग त्या एके दिवशी काही खेडूतांनी समुद्र किनाऱ्यावर एक माणूस उभा असलेला पाहिला.
त्याच्या अंगावर पूर्ण कपडे होते, पण तो चिंब भिजलेला होता. खेडूतांना त्याच्या असाधारण वागणुकीवरून काळजी वाटू लागली. त्यांनी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो बोलू शकत नव्हता. तो फार चिंताग्रस्त दिसत होता. म्हणून खेडूतांनी पोलिसांना फोन केला. खेडूतांनी म्हणजे खेड्यातील लोकांनी, त्या गावातील लोकांनी पोलिसांना फोन केला आणि पोलिसांनी त्याला निरीक्षणाखाली मनोरुग्णालयात नेले. पोलिसांनी त्याला काय केले, त्यांच्या निरीक्षणात म्हणजे निगराणीखाली, म्हणजे त्याच्यावर वाच ठेवणे, इंग्रजीमध्ये लक्ष ठेवणे. तो एक महिनाभर तेथे राहिला. तो बोलू शकत नसल्यामुळे त्याची ओळख पटवणे कठीण होते. तो माणूस म्हणजे एक सिद्धहस्त संगीतकार आहे अशा अफवा होत्या. वर्तमानपत्रांनी त्याला पियानो पुरुष म्हणून संबोधण्यासही प्रारंभ केला होता. वर्तमानपत्रांनी त्याला पियानो पुरुष म्हणजे पियानो वाजवणारा पुरुष असं त्याला बातमी छापायला सुद्धा सुरुवात केली होती. पोलिसांनी हरवलेल्या व्यक्तीची शीघ्र फोन सेवा तयार करून पाहिली. पोलिसांनी हरवलेल्या व्यक्तीची शीघ्र फोन सेवा करून पाहिली. शेकडो लोकांनी फोन केले आणि माहिती देण्याची उत्सुकता दाखविली, परंतु महिनाभर कसोशीने प्रयत्न करून देखील पोलिसांना त्या माणसाची खरी ओळख प्रस्थापित करता आली नाही, म्हणजे ओळखता आली नाही, खरी ओळख त्याची सिद्ध करता आली नाही किंवा ओळख पटवता आली नाही. काही काळानंतर वर्तमानपत्रांनी हे रहस्य कसे तरी सोडवल्यासारखे दिसले. त्यांनी त्या माणसाची तीन छायाचित्रे छापली. एक समुद्रकिनाऱ्यावर उभा असलेले, दुसरे आणखी रुग्णालयातले आणि एक त्याच माणसाचे तशाच परिस्थितीत कॅनडामध्ये तो सापडला तेव्हाचे. तो कॅनडामध्ये सापडला तेव्हाचे. तर या ठिकाणी आपण उतारा वाचन केलेला आहे. काय आहे या उतार्यामध्ये? एक खेडेगावाला लागून समुद्र आहे. त्या समुद्र किनाऱ्यावर एक व्यक्ती तिथं थांबलेला आहे समुद्राच्या कडेला. त्याच्या अंगावर लाटा येऊन किंवा पावसाने तो ओला चिंब झालेला आहे. त्यांनी त्या खेड्यातील लोकांनी त्याला बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो बोलू शकला नाही, कारण त्याला बोलता येत नव्हतं. मग पोलिसांना बोलवलं. पोलिसांनी त्याला मनोरुग्णालयात नेऊन दाखल केलं आणि त्याची ओळख पटवण्यास सुरुवात केली. आता प्रश्न पहिला का आहे पहा. प्रश्न पहिला का आहे?
तर खेडूतांनी पोलिसांना बोलावले कारण, त्याचं कारण काय, कशामुळे बोलावले पोलिसांना? ए, त्या माणसाने महागडा सूट परिधान केला होता का? नाही. बी, तो भिजलेला होता म्हणून बोलवलं का? नाही. सी, तो मेला असता म्हणून बोलवलं का? नाही. तर त्यांना त्याची ओळख पटेना म्हणून त्यांनी पोलिसांना बोलवलं की बा हा माणूस कोण आहे, आम्हाला तर काही ओळख नाही, कोण आहे हे आम्हाला ओळख नाही. त्याच्यासाठी काय झालं, खेड्यातील लोकांनी त्या पोलिसांना बोलवलं. कशासाठी? त्यांना त्या माणसाची, की त्या खेडूतांना त्या माणसाची ओळख पटत नव्हती म्हणून त्यांनी पोलिसाला बोलावलं. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 1 त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 2 काय आहे? प्रश्न क्रमांक 2, पोलिसांनी हे शोधून काढण्यासाठी त्या माणसाला रुग्णालयात नेले का? पोलिसांनी हे शोधून काढण्यासाठी त्या माणसाला रुग्णालयात नेले का? ए, त्याला काही अंतर्गत जखम झाली आहे की हे पाहण्यासाठी नेले का? नाही. त्याला काही मानसशास्त्रीय समस्यापासून त्रास होत आहे का म्हणून पोलिसांनी त्याला दवाखान्यात नेले. कोणत्या दवाखान्यात नेले? आपल्या जनरल दवाखान्यामध्ये नाही, तर मानसशास्त्रीय मनोरुग्णालयात त्याला घेऊन गेले होते. मनोरुग्णालयात त्याला कशासाठी? त्याला काही मानसशास्त्रीय समस्यापासून त्रास होत आहे का, तो मनोरुग्ण आहे का, तर कशामुळे तो झाला हे तपासण्यासाठी त्याला मनोरुग्णालयात पोलिसांनी त्याला घेऊन गेले होते. सी पर्याय काय? हरवलेल्या माणसाचा शोध लोक रुग्णालयात घेतात का? नाही, तर हरवलेल्या माणसाचा शोध घेण्यासाठी पोलीस स्टेशनला कळवावं लागतं. त्याला फुकट अन्न आणि बिछाना मिळेल म्हणून पोलिसांनी नेलं का? नाही. पर्याय क्रमांक डी येणार नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 3 हा उतारा इसवी सन 2013च्या नवोदय प्रवेश परीक्षेला आलेला उतारा आहे, लक्षात ठेवा. 3 का आहे? वरील उतार्यातील शीघ्र फोन सेवा या शब्दाचा अर्थ आहे. आता शीघ्र फोन सेवा, शीघ्र म्हणजे लवकरात लवकर, ताबडतोब. फोन सेवा म्हणजे याचा अर्थ काय होईल? संगणकावरील संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट होईल का? नाही. तर तातडीच्या संपर्कासाठी थेट फोन करण्याची सुविधा म्हणजे शीघ्र सेवा. पोलिसांनी काय केलं, याची ओळख पटवण्यासाठी नंबर जाहीर करून टाकले आपले, या नंबरवरती कळवा त्याची ओळख आणि त्याला घेऊन जावा, किंवा बक्षीस काहीतरी असं कोणीतरी सांगितलं तर बक्षीस. म्हणजे तातडीच्या संपर्कासाठी थेट फोन करण्याची सुविधा या ठिकाणी याचा अर्थ होतो. शीघ्र फोन सेवेचा अर्थ हा होतो. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी पाहून घ्या.
आलं का लक्षात? लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, सिद्धहस्त शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? सिद्धहस्त शब्दाचा अर्थ आहे. त्याचा अर्थ काय होतो? उत्तम, प्रशिक्षित व सुशिक्षित असा होतो का? हो, उत्तम, प्रशिक्षित आणि सुशिक्षित हा अर्थ होतो कोणाचा? सिद्धहस्तचा. बी का आहे? एखादी उपलब्धी नाही. सी एखादे काम पूर्ण करणे नाही. डी सहाय्यक नाही. तर सिद्धहस्त शब्दाचा अर्थ उत्तम, प्रशिक्षित व सुशिक्षित असा होतो. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 4 उत्तर पर्याय क्रमांक 1 आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. प्रश्न क्रमांक 5 का आहे? या उतार्यातील प्रस्थापित करता आली नाही या पदबंधाच्या जास्तीत जास्त जवळचा अर्थ पुढीलपैकी कोणत्या वाक्यातून व्यक्त होतो? आता प्रस्थापित करता आली नाही म्हणजे त्याची ओळख पटवता आली नाही. उतार्यामध्ये प्रस्थापित, त्याची ओळख प्रस्थापित करता आली नाही असा एक शब्द आलेला आहे. पदबंध म्हणजे एक वाक्य आहे, पदबंध म्हणजे हे वाक्य प्रस्थापित करता आली नाही हे जे वाक्य आहे त्याला इथं काय दिले? पदबंधाच्या जास्तीत जास्त जवळचा अर्थ असणारा पुढीलपैकी कोणत्या ह्याचा पर्यायाचा अर्थ होतो. म्हणजे त्याची ओळख प्रस्थापित करता आली नाही याचा अर्थ त्याची ओळख पटवता आली नाही. छायाचित्रकाराला सुप्रसिद्ध गायक कलाकाराच्या जवळ पोचता आले नाही, हे होईल का? नाही. दुसरं काय आहे? पर्याय बी, गुप्तचर संस्थेला त्या रहस्याच्या जवळ पोचता आले नाही, तर हे होऊ शकतं, कारण की गुप्तचर संस्था म्हणजे CID असेल किंवा CBI असेल. तुम्ही टीव्हीवर CID serial बघत असाल, त्याच्यामध्ये एखादी कुणाचा तरी खून झालेला असतो आणि ते शोधून काढतात. इथं काय म्हणतंय, गुप्तचर संस्थेला त्या रहस्य, जे काही रहस्य आहे एखादी, त्याच्या जवळ पोचता आले नाही. याचा अर्थ काय होतो जवळचा? गुप्तचर संस्थेला त्या रहस्याच्या जवळ पोचता आले नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते याचं. सी का आहे? आपापसातील मतभेदामुळे मित्र परस्पराच्या जवळ पोचू शकले नाहीत, हे येईल का? नाही. डी, प्रत्येकाने त्याला फसवले होते म्हणून त्याने कोणतीच जास्त कोणाशीच जास्त घसट न करण्याचे ठरवले येईल का? नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, गुप्तचर संस्थेला त्या रहस्याच्या जवळ पोहोचता आले नाही, हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे. हा प्रश्न थोडासा वेगळाच विचारला आहे आणि त्याची भाषा पण पहा, पदबंधाच्या जवळ असं त्या ठिकाणी काहीतरी भाषेचा वापर केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण उतारा आणि त्या उतार्याखालील 5 प्रश्न त्यांची उत्तरं या ठिकाणी शोधलेली आहेत. या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.